पुण्यात विविध प्रकारची अंमली पदार्थ खुलेआमपणे विक्री होत असल्याचं उघड झालंय. वाढती बेरोजगारी, महागाई, व्यसनाधीनता आणि भविष्याची अनिश्चितता यातून बरेच युवक गुन्हेगारीकडे वळत असून यातून अनेक कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त होत आहेत. यासह अनेक विविध स्थानिक पातळीवरील विषयांवर भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उदय भानू चिब आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष माननीय शिवराज दादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली उद्या दुपारी तीन वाजता काँग्रेस भवन पुणे येथून हल्ला बोल आंदोलनाची सुरुवात होणार आहे. याची संपूर्ण माहिती सौरभ अमराळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
दिनांक सोळा दुपारी तीन वाजता अ, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे अ, काँग्रेस भवन ते डेक्कन अ, परिसरामध्ये आंदोलन होणार आहे. तरुणांच्या अ, बेरोजगारी संदर्भात हल्लाबोल आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी राष्ट्रीय अध्यक्ष उदयभानू चिब आणि राष्ट्रीय प्रभारी श्री क- कृष्णा अल्लावरू सर आणि तसेच महाराष्ट्राचे युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष शिवराजदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी महाराष्ट्र राज्यातनं कमीत कमी पाच एक हजार अ, अ, तरुण आमचे अ, पुण्यामध्ये दाखल होणार आहेत आणि डेक्कन परिसरात हा रास्ता रोको आंदोलन भव्य स्वरूपात व- उद्या होणार आहे. ह्या सरकारने ज्या पद्धतीने तरुणांचे हाल चालवले आहेत, तरुणांना बेरोजगार केलेले आहेत, तरुणांना अंमली पदार्थाच्या अ, जाळ्यामध्ये अडकवलेले आहेत, त्याच्या निषेधार्थ प्रामुख्याने युवक काँग्रेस अ, रस्त्यावर उतरणार आहे आणि आमच्यासारख्या तरुणांना न्याय हक्कासाठी युवक.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.